विठ्ठल विठ्ठल बोला बोला बोला, टाळी वाजवा, प्रत्येकाने टाळी वाजवा, बोला मुखाने बोला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, सद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु झेंडूजी महाराज की जय, विठ्ठलेश्वर भगवान की जय.
विठ्ठल. देवाता ऐसा करी उपकार, देवाता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडे मज, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळवाले. ठाव देई चित्ता राखे पाया पाशी, ठाव देई चित्ता राखे पाया पाशी, सकळ वृत्तीसी अखंडित, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळवाले. आस भय चिंता लज्जा काम क्रोध, आस भय चिंता लज्जा काम क्रोध, तोडावा संबंध यांचा माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळवाले. मागणे ते एक हेची आहे आता, मागणे ते एक हेची आहे आता, नाममुखी संत संग दे, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळवाले.
तुका म्हणे नको वरपंग देवा, तुका म्हणे नको वरपंग देवा,
घेई माझी सेवा भाव शुद्ध, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळो आले. ढाल ढाला ढाला. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबा गुरुदास तुका.
कलावदन जीवोद्धरार्थावतारं कलंकांक तेजोधिकामोदिवक्त्रं कलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्तियुदारा सोपानदेवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांचे. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्ती विलोकितो येन समाधिराजा वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं क्षीरसागरन्तम्. देहाचा विसर पाडी मज तरीचा जीव सुख पावे माझा बरवे केशी राजा कळू आले. प्रस्तुत जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत की देवा मला या देहाचा काय पडू दे बाबा, विसर पडू दे, हा उपकार माझ्यावर कर. देवा आता ऐसा करे उपकार, देहाचा विसर पाडी मज, या देहाचा मला काय पड विसर पाड आणि तेव्हाच माझ्या जीवाला सुख मिळेल. तरीच हा जीव सुख पावे माझा बरवे केशी राजा कळू आले. तेव्हा हे मला चांगलं कळलंय. अजून काय दे देवा, हा, ठाव दे चित्ता राखे पायापाशी, देहाचा विसर पाड पण चित्त मात्र तुझ्या पायाजवळ ठेव. ठाव दे चित्ता राखे पायापाशी सकळ वृत्तीसी अखंडित, अखंडित खंड न पाहू देता माझी वृत्ती तुझ्या चरणावर असू दे. आणि असं करत असताना काही जे मला त्रास देणारे विकार आहेत त्यांचं नाव सांगितलंय तुकोबारायांनी. आस, भय, चिंता, लज्जा, काम, क्रोध हे सहा विकार आहेत, हे मला परमार्थात स्थिर राहू देत नाही. म्हणून यांचा काय कर, तोळावा संबंध यांचा माझा. आ अजून एक मागणे देवा, मागणे ते एक हेची आहे देवा, नाममुखी संत संग देई. माझ्या जीवनामध्ये माझ्या मुखामध्ये नाम दे आणि जीवनामध्ये संतांची संगती दे. हे करत असताना हे मात्र मला भावशुद्धतेने करावंच आहे, मला फक्त वरवरच करायचं नाही. म्हणून तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे नको वर वरपंग देवा घेई माझी सेवा भावशुद्ध. आणि जर अशी माझी भावशुद्ध सेवा तुझ्या चरणावर रुजू झाली तर मग तरीचा हा जीव सुख पावे माझा बरवे केशी राजा कळू आले. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हा अभंगाचा थोडक्यात भावार्थ आपल्यासमोर मांडलेला आहे. विस्तृत भावार्थाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, आपल्या या आणि अशा या सुंदर कथेचं रसपान आपण केलं आणि ज्यांच्या अमृतमय वाणीतून केलं ते आमचे आदरणीय गुरुस्थानी असलेले आमचे हरिभक्त परायण किशोरजी महाराज यांच्या मुखातून दिव्य वाणीतून आपण हे श्रीमद भागवत कसा कथा रसाळ वाणी आणि ओघवी ओजस्वी बोलणं अशा अत्यंत सुंदर वाणीतून आपण ही कथा श्रवण केलेली आहे. सात दिवस विविध वेगवेगळ्या कीर्तनकारांचे काय केले, कीर्तन श्रवण केले. आजच मात्र जरा हलकं पान पडू शकतं, कारण की काय मी काही मोठा नाही, वयाने नाही, विद्वत्तेने नाही, बुद्धीने नाही, सेवेने नाही, फक्त उंचीने असला तर आहे. विठाला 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 विठाला. मग अशा प्रकारे आजची सेवा माझ्या वाटेला आमचे बामणोदकर यांच्या माध्यमातून, धनुदादा धनुकाका यांच्या माध्यमातून आजची सेवा माझ्या वाटेला प्राप्त झालेली आहे. ही सेवा अत्यंत सुंदर आहे. सर्व टाळकरी मंडळी आहे, आपल्या परिसरातील जी सर्व टाळकरी मंडळी गावकरी असतील, आजूबाजूचे हंबर्डी, सांगवी, न्हावी या परिसरातील जे सर्व बामणोदकर या सर्व परिसरातून जे आलेली टाळकरी मंडळी या सर्वांचं साथ आहे. त्यासोबत आमचे हरिभक्तपरायण धीरज बुवा, त्यानंतर आमचे हरिभक्तपरायण निवृत्ती बुवा, त्यानंतर लोकेश बुवा. आज माझ्या कीर्तनाला दोन दोन लोकेश आले, तेही एकाच बामणोदचे. विठाला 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 विठाला. बघा ना, लोकांना एक पखवाजा भेटत नाही, मला दोन दोन भेटले. भाग्य आहे, विशेष आहे. जाऊ द्या, आपल्या गावकऱ्यांचं प्रेम आहे आणि सर्व भगवंताची कृपा आहे. आज घेतलेला अभंग सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, सुंदर आहे. आपल्याकडे जास्त वेळ शिल्लक राहिलेला नाही. मला माहित आहे एकच तास जरी असला तरीही अभंग सुंदर आहे. आपल्या हृदयापर्यंत पोचला की मी माझी सेवा संपवतो. विठाल विठाल विठाला. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे श्रवण पिपासू असलेले आमचे अत्यंत सुंदर श्रवणार्थी, जिथंही कीर्तन ज्यांना ऐकू आलं समजलं तिथं अगत्याने जाणारे आमचे भूषण दादा स्वतः इथं आलेले आहेत. नेहमी भरपूर ठिकाणी आमची भेट होत असते, पण मला अपेक्षित नव्हतं दादांची भेट इथं होईल. विठाल विठाल विठाला. या ठिकाणी जरा मला पृथ्वीराजाची जरा आठवण आली दादांकडे बघून. पृथ्वीराजाची का आठवण आली? कारण की पृथ्वीराज, भागवत तुम्ही ऐकलं असेल, भागवत तुम्ही श्रवण केलं असेल. पृथ्वीराजाने ज्यावेळेस भगवंताला विचारलं, भगवंता भगवंता पृथ्वीराजाचे नव्याण्णव यज्ञ झाले, शंभराव्या यज्ञाला इंद्राने विघ्न आणलं. त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं, पृथ्वीराजा तुम्ही यज्ञ का करतायत? म्हणे तुम्हाला स्वर्ग पाहिजे का? नाही म्हणे देवा, स्वर्ग नाही, तुझी भक्ती करायची. म्हणे ठीक आहे, नव्याण्णव यज्ञावर थांबवा, माझी आज्ञा आहे. थांबवतो म्हणे देवा. म्हणे मागून घ्या, माझी आज्ञा ऐकली, मी सांगितलं तसं ऐकलं ना, सांगा तुम्हाला काय पाहिजे. पृथ्वीराजाने त्यावेळेस एक आई मागितलं होतं. काय मागितलं होतं? पृथ्वीराजा म्हणाले, म्हणे देवा मला द्यायचंय ना, मला एक हजार कान दे. मला काय दे? एक हजार कान दे. काय एक हजार कान दे? कारण की तुझ्या एक हजार ज्ञान सांगितलं जाईल, नवे नवे कीर्तन होईल, नामस्मरण होईल, तिथं तिथलं तिथलं मला ऐकू येईल, असं मागणी त्या पृथ्वीराजाने केली. तसंच आमचे भूषण दादा जिथं कीर्तन असलं, जिथं सप्त असले, जसा वेळ भेटेल तिथं जातात आणि काय करतात? श्रवण करतात. विठाल विठाल विठाल. सुंदर योगायोग. आणि या योगायोगामध्ये भगवंताचा सुंदर असा मागणी करणारा हा प्रसंग आहे. आता का मागणी केली, कशी मागणी केली, या प्रस्तावनेत मी विलंब लावत नाही. आपण सर्वांनी दर कीर्तनाला, मागणीच्या कीर्तनाला हा सर्व विषय मागे श्रवण केलेला आहे. तुकोबाराय गाभाऱ्यात गेले, तो देवाचा चेहरा उतरलेला पाहिला, देवाला मागणी केली, देवाने सांगितलं मागा, तुकोबारायाने सांगितलं मी मा मी <clears throat> मागत नाही, तरी सुद्धा मागा मागा केलं आणि मग तुकोबाराय मागायला तयार झाले. ही सर्व प्रस्तावना आपल्या सर्वांच्या लक्षात आहे, नवे नवे जवळपास पाठ झालेली आहे, पण मी याकडे लक्ष केंद्रित करत नाही. आजची मागणी तुकोबारायांची जरा वेगळी आहे. आजची मागणी जरा साधकाला पूरक आहे. साधक आजचा हा अभंगच का निवडला? यासाठी निवडला, आपण सर्वजण साधक आहोत, साधक आहोत. काय साधक साधना करतोय आपण? भगवंत प्राप्तीची आपली प्रत्येकाची काय चालू आहे? साधना चालू आहे. जो जो कीर्तनाला आलाय, ज्याने ज्याने गळ्यामध्ये माळ घातली आहे, तो प्रत्येक व्यक्ती साधक आहे. विठाल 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 विठाल. काही लोक म्हणतील महाराज आमचं वय नव्वदीच्या आसपास गेलं, काही म्हणतील आमचं ऐंशीच्या जवळ गेलं, काही सत्तर, काही साठ, काही पन्नास, प्रत्येकाचं वय आहे, प्रत्येक वयाची व्यक्ती आहे इथं. मग आमचं वय एवढं झालं, मग तरीही आम्ही साधक आहोत का? जर जोपर्यंत साध्याची प्राप्ती झाली नाही पण साधनावर रूढ आहे तोपर्यंत सर्वजण साधक आहे. विठाल विठाल. प्रकारे सुंदर पद्धतीने आपला हा सर्व योग आहे. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामधून भगवंताजवळ एक विशेष साधकाला साजेशी, नवे नवे साधकाला पूरक असलेली मागणी करतायत. मागणी करतायत की देवा आता उपकाराची मागणी करतायत. विशेष म्हणजे कशाची मागणी करतायत? उपकाराची. मग आता काही अंशी अशी शंका निर्माण होऊ शकते की देवाने आपल्यावर उपकार केलेले नाहीत का? आता उपकाराची मागणी करतायत तर मग देवाने आपल्यावर उपकार केले नाही का? मग उपकार कोणते कोणते केले, कसे कसे केलेत? तर देवाच्या उपकाराची जर लिस्ट काढली ना तर ती आपल्याकडूनही पूर्ण होणार नाही. इतके उपकार देवाचे, अगणित उपकार आहे. आणि सर्वात महत्वाचा उपकार देवाचा आपल्यावर आहे की आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं. विठाल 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 तसं पाहिलं तर इतर प्राणी आणि आपल्यामध्ये जास्त फरक नाहीये. इतर जे प्राणी आहेत, गाय, घोडा, म्हैस, बैल, यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे का? जास्त काही फरक नाही. काय काय फरक आहे, काय साम्यता आणि काय फरक आहे सांगू का? नाथ महाराजांची एक सुंदर ओवी आहे. आहार, निद्रा, भय, मैथून सर्व योनीशी समसमान. आहारही सारखा आहे, भयही सारखं आहे, मैथूनही सारखं आहे, सर्व सारखं आहे. आहार, निद्रा, भय, मैथून आपल्यालाही जेवणाला लागतं, प्राण्यांनाही. फक्त आपण चपाती खातो तर प्राणी कडबा खातो, एवढा मधला फरक आहे. आपणही झोपतो आणि प्राणीही झोपतात. आपण गादीवर झोपतो तर ते गोठ्यात झोपतात, पण झोप आहेच प्रत्येकाला. आहार, निद्रा, भय, भीती आपल्याही ठिकाणी आहे आणि प्राण्यांच्या ठिकाणी सुद्धा भीती आहेच. आहार, निद्रा, भय, मैथून, प्रजनन शक्ती आपल्याही ठिकाणी आहे आणि प्राण्यांच्या ठिकाणी आहे. मग फरक काय दोघांमध्ये? मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वथा. मनुष्याला एक महत्वाची गोष्ट भेटली आहे, ती म्हणजे ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती. ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती इतर योन्यांमध्ये ही शक्ती नाही. अहो, कधी बैल कीर्तनाला येत?
याच देही गडे देवाचे भजन, याच देही गडे देवाचे भजन.
आणि हे ज्ञान नाही कोठे. मी आता सांगत होतो, बैल कीर्तनाला येत नाही किंवा म्हशी कीर्तनाला येत. तुम्ही हसताय काय? मला असं म्हणायचं नाही जे येत नाही ते बैल आणि म्हशी आहे. तुम्ही हसू नका. मला फक्त एवढं म्हणायचंय, बैल आणि म्हशी कीर्तनाला कधी, बैलच काय, गाई, मांजरी, कुत्र, कोणी येतं का कीर्तनाला? नाही. फक्त कीर्तनाला येणाऱ्यांची संख्या कोणाची आहे? माणसांची आहे. मग माणसांचा देह मिळाला, ही कमी उपकार आहे का आपल्याकडे? हा, दुर्लभम त्रयमय वैतत मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयात. तीन गोष्ट तीन गोष्टी या जगद्गुरु शंकराचार्यांनी दुर दुर्मिळ सांगितल्या. कोणत्या कोणत्या? मनुष्यत्वम, मुमुक्षत्वम, महापुरुष संश्रयात. पहिली गोष्ट दुर्मिळ सांगितली आहे, मनुष्य देह प्राप्त झाला. पहिली गोष्ट झाली आहे मनुष्य देह. हा देह साधारण नाहीये. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया. अरे आउट हात, आउट म्हणजे काय? साडेतीन. आउट म्हणजे किती? साडेतीन. साडेतीन हाताचा देह आहे. कोणाच्याही मापाने घ्या, लहान मुलापासून तर फार म्हाताऱ्यापर्यंत त्याच्या हाताने त्याचा देह मोजला तर फक्त साडेतीन हात येतो. आपल्या आपल्या हाताने किती येतो? दुसऱ्याच्या हाताने नाही, आपल्या आपल्या हाताने मोजला तर किती येतो? साडेतीन हातांचा देह आहे, प्रत्येकाला मिळालाय. हा, पण कळालाच असं मिळाला भरपूरांना. हा, किती लोकांना? मनुष्याणाम सहस्रेषु, अरे हजारो लोकांना मिळाला. भगवंत म्हणतात, ज्ञानोबाराय हजारो नाही म्हणत, ज्ञानोबाराय हजारो नाही म्हणत. ज्ञानोबारायांच्या वेळेस लोकसंख्या वाढली वाटतं. ज्ञानोबाराय म्हणाले अस्तीच्या महापुरी रिगताती कोटीवरी, अस्तीच्या महापुरी. भगवंतांनी हजार सांगितले तर ज्ञानोबारायांनी कोटी सांगितले. रिगताती महा कोटीवरी परी पाय प्राप्तीची या पैल तिरी विपाईला निघे. ज्ञानोबाराय म्हणतात अस्तीच्या महापुरात जन्माला तर भरपूर. अहो सत्तावीस सेकंदाला एक मुलगा जन्माला येतो. किती सेकंदाला? सत्तावीस सेकंदाला. तुम्ही जन्मदर बघा आपल्या भारताचा, भारताचा सांगतोय मी, फक्त जगाचा नाही. सत्तावीस सेकंदाला एक मुलगा आहे, तर दोन एका मिनिटाला साधारणपणे ढोबाळ मानाने दोन मुलं, म्हणजे मिन तासाला किती? तासाला एकशे वीस आणि पुऱ्या चोवीस तासाला एवढे मुलं रोज जन्माला येत आहेत, रोज जन्माला येत आहेत. पण कीर्तनाला किती येत आहेत? विठाल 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 विठाल. काही मनुष्यत्व दुर्लभ आहे, पण मनुष्यत्वापेक्षा मुमुक्षत्व दुर्लभ आहे. आता काही लोक म्हणतील महाराज एवढे जर मुलं जन्माला येत आहेत तर मनुष्यत्व दुर्लभ कसं? मनुष्यत्व दुर्लभ नको ना मग. एवढं सेकंदाला मुलं जन्माला येत आहेत, सत्तावीस सेकंदाला एक मुलगा जन्माला येतोय, तर मग मनुष्यत्व दुर्लभ कसं? तर इतर प्राण्यांच्या दृष्टीने मनुष्य देह दुर्लभ आहे. कशा पद्धतीने? एकच प्राणी सांगतो, बाकीचे प्राणी तर मोजतही नाही. तुमच्या घरात मुंगी नावाचा प्राणी आहे का? दिसतो ना, काळी असो लाल असो काही असो. मला सांगा त्या एका वारुळामध्ये किती मुंग्या असतात? मोजल्या नाही? रिकामपणामध्ये टाइमपास मध्ये कधी मोजेन बघायचा, एक दोन तीन अशा लक्षात येतं का? हजारो लाखो मुंग्या काय एका वारुळात. अशी एकच वारुळा एका घरामध्ये, कितीतरी वारुळा असतील आपल्या एकाच्या घरामध्ये. आता एका घरात एवढ्या मुंग्या, शेजारच्या घरात तेवढ्या, त्याच्यानंतर पुऱ्या वाड्यात केवढ्या, त्यानंतर पूर्ण गावात किती, तालुक्यात किती, जिल्ह्यात, राज्यात, देशात, जगात. त्या मानाने माणसं भरपूर कमी आहे. विठाल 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 विठाल. मुंगीचा जन्म मिळणं सोपा आहे, पण मनुष्याचा जन्म मिळणं कठीण आहे. म्हणून मनुष्यत्व दुर्लभ आहे. मनुष्यत्व सहजासहजी मिळत नाही. मनुष्यत्व सहजासहजी चौऱ्याऐंशी लाख योन्या फिरून आल्यानंतर एकदा मनुष्यत्व मनुष्य देह मिळतो. तेही पावला हा देह कागा टाळी न्याय.
कधी न घडो उपाय घडत नाही पण घडला, भेटला देह, पण त्यातल्या त्यात मनुष्यत्व मिळालं, मुमुक्षत्व मिळत नाही. मुमुक्षत्व म्हणजे काय? मोक्षाची इच्छा, सुखाची अपेक्षा. आता काही लोक म्हणतील महाराज सुखाची अपेक्षा तर प्रत्येकाला आहे, जो देव मानतो त्यालाही आहे आणि देव देव मानत नाही त्यालाही सुखाची अपेक्षा आहे. ज्याला ज्याला सुख पाहिजे त्याला त्याला मोक्ष. मोक्षाशिवाय सुख या जगामध्ये मिळू शकत नाही. मोक्षाशिवाय का मिळू शकत नाही? कारण की मोक्ष आणि भगवंत वेगळे नाही. देव भेटला म्हणजे मोक्ष भेटला आणि मोक्ष भेटला म्हणजेच देव भेटला. विठाल विठाल. अशा पद्धतीने मुमुक्षत्व हे काय दुर्मिळ आहे. आणि तिसरी दुर्मिळ गोष्ट आहे महापुरुष संश्रयात संत संगती दुर्मिळ आहे. मग या सर्व दुर्मिळांमध्ये मनुष्य देह दुर्मिळ आहे. हा देह देवाने आपल्याला दिला. हा देह आपल्याला काय दिला? देवाने दिला. दिल्यानंतर फक्त दिला का हो? आयुष्य दिलं आपल्याला. नरदेह मिळाला भरपूर लोकांना, पण आयुष्य प्रत्येकालाच मिळतं असं देवाचे उपकार आहे आपल्यावर. देवाने काय दिलं आपल्याला? इथपर्यंत टिकले. अहो कोरोनाच्या तीन तीन लाटा गेल्या, पण वाचले की नाही आपण? वाचले की नाही? मग आयुष्य दिलं नाही देवाने. कोरोना खाऊन गेलो आपण, कोरोना खाऊन गेलो, पण वाचलो की नाही? आयुष्य आपल्याला इथपर्यंत दिलं, हे कोणाची कृपा आहे? आ वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण.
तुम्हा समर्पण.
आ इथपर्यंत वाचलो, बरवे झाले
बरवे झाले आजीवरी, बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूचे आहारी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो येथवरी.
बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूचे हरी, वाचोनी आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. इथपर्यंत जीव टिकला, आयुष्य मिळालं, हे कोणाची कृपा आहे? भगवंताचे उपकार आहे. नाही तर काही काहींना जन्म मिळतो पण आयुष्य मिळत नाही, त्या काचेच्या पेटीतच दम तोडावा लागतो. आईच्या गर्भातून बाहेर पडता बरोबर काहींचा जीव जातो, काहींचा काही वर्षांनी, काही काहींचा दिवसांनी, पण आपण इथपर्यंत टिकलो, हे कोणाचे उपकार आहे? देवाचे उपकार आहे. टिकलो. त्यातल्या त्यात अजून महत्वाची गोष्ट घडली, आपण भक्तीला लागलो. वारकरी संप्रदायामध्ये जन्म झाला, वारकरी संप्रदायाची भक्ती आम्हाला समजली, हे कमी उपकार आहे आपल्यावर? हे उपकार देवाचे आहे. देवाच्या भक्तीला लागलो, उपकार आहे. पण एवढे उपकार करून सुद्धा देवाला उपकाराची मागणी करतायत. का करतायत? कारण की जे मागणी करतायत ते देवाशिवाय कोणी पुरवू शकत नाही म्हणून मागणी करतायत. पण काय मागणी करतायत? अभंगाच्या पहिल्या चरणात
देवा तैसा, देवा तैसा, देवा तैसा, हरि उपकार देवा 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 तरी उपकार.
देवा तैसा, देवा तैसा, देवा तैसा करी उपकार. देवा तैसा, देवा तैसा, देवा तैसा करी उपकार.